श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव आज तुम्हाला सांगत आहे, पुढील अठ्ठेचाळीस तासात जो कोणी हा संदेश ऐकेल त्याच्यावर प्रत्येक संकट दूर होईल. आनंदाच्या बातमीचा कॉल येईल. स्वामी म्हणतात, तुमच्यासाठी मोठे बदल येत आहेत. जर तुम्ही हा संदेश आता उघडलात तर माझ्याकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या पुनरागमनासाठी सज्ज व्हा. मी सध्या तुमच्या वतीने काम करणार. देव तुमच्यावर प्रेम करतो आणि तुमच्यासाठी एक अविस्मरणीय भविष्य नियोजित केलेले आहे. ते देवाचे अखंड प्रेम आणि शांती आज आणि दररोज तुम्हाला आशीर्वादित करो. स्वीकार करण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय, स्वीकार आहे असे टाईप करा. तुम्ही आता देवाची वाट पाहत आहात. तुमचा देवावरती विश्वास असायला हवा की देव तुम्हाला कधीही निराश करणार नाही. देव नेहमी तुमच्या सोबत असतो. सध्या देव तुमच्या बाजूलाच आहे. तुम्ही त्याला धुक्यात पाहू शकता. सध्या ज्या जमिनीवर तुम्ही चालत आहात तेथे तुम्ही त्यांचे अस्तित्व जाणून घेऊ शकता. जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा तसे देव तुमच्याकडे लक्ष ठेवून असतात. कोणताही शत्रू तुम्हाला काहीही इजा करू शकत नाही आणि ते देवदूत तुम्हाला तुमच्या कामात मदत करतील. देव पाहायचाच असेल तर हृदयाचे डोळे उघडून आजूबाजूला पाहण्याची गरज आहे. विश्वास असल्यास देव महान आहे असे टाईप करा. देव म्हणतो, मीच आरंभ आहे आणि मीच शेवट आहे. मी माझे शब्द तुमच्यासमोर बोलतो आणि मी जे सांगतो त्यावर तुम्ही दृढ विश्वास ठेवला पाहिजे. स्वर्ग आणि पृथ्वी नाहीशी होऊ शकते, परंतु देवाचे शब्द आणि देवाचे अस्तित्व कधीही नाहीसे होत नाही, हे लक्षात ठेवा. देव म्हणतो, दुःख हे तेवढेच महत्त्वाचे आहे जेवढे सुख. झाड जसे सर्व ऋतू स्वीकारतो तसेच तुमचे दुःख कृपेने स्वीकारा. चांगले दिवस सूर्यप्रकाशासारखे तुम्हाला फुलण्यास आणि समृद्ध होण्यास मदत करतील. वादळासारखे कठीण दिवस तुम्हाला मजबूत आणि लवचिक बनवतील. काही वेळा तुम्ही जे मागता ते देव तुम्हाला देत नाही, कारण त्याला हे जाणून घ्यायचे आहे की तुमचा विश्वास तो तुम्हाला काय देतो यावर अवलंबून आहे. कधीकधी देव तुमच्या प्रार्थनेचे उत्तर देत नाही, कारण त्याला तुमच्या विश्वासाची परीक्षा घ्यायची असते.
काही वेळा देव तुम्हाला जे करायचे आहे ते करत नाही. त्यामुळे तुमचा विश्वास खरोखर कशापासून बनलेला आहे हे तुम्ही पाहू शकता. जेव्हा तो तुम्हाला पाहिजे ते देईल तेव्हा तुम्ही त्याचे अनुसरण कराल का? तेव्हाच तुम्ही त्याच्यावर प्रेम कराल असे आहे का? तुमचे उत्तर कमेंट करून नक्कीच कळवा. देव हा बाजारातला भाजीपाला नाही किंवा साधारण मनुष्यही नाही. तो एक देव आहे. तो पूर्ण ब्रह्मांडामध्ये व्यापलेला आहे. हे पूर्ण ब्रह्मांड त्याचे आहे. देव आपली परीक्षा घेईल. आपल्याला जे हवे आहे ते आपल्याला देत नाही हे आपण पाहावे अशी त्यांची इच्छा आहे. देवाच्या योजनेवर विश्वास असल्यास गॉड is great type करा. तुम्हाला देवाकडून चांगले आशीर्वाद नक्कीच मिळतील. देव नेहमी तुमच्या सोबत राहणार. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.